चिखली, तालुका शिराळा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी 9 तारखेला सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान घडली. उत्तम भीमराव कुरणे, वयवर्ष 42 असे या दुचाकीस्वाराचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की उत्तम कुरणे हे सकाळी आपल्या काकाच्या घरातून जेवण करून दुचाकीहून चिखली येथे जात होते. दुचाकी क्रमांक MH 10 BN 3292 वरून चिखली नोटाली रस्त्यावर ते आले असता त्यांना अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिली. अपघातानंतर वाहनचालकाने वाहनासह घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर काही नागरिकांनी त्यांना जखमी अवस्थेत शिराळा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची नोंद शिराळा पोलिसात झाली असून अज्ञात वाहनाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. उत्तम कुरणे हे आनंदराव नाईक पतसंस्थेचे सचिव तानाजी कुरणे यांचे पुतणे आहेत.